राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिंगोळे पारंपरिक पाककृती कसे बनवावे ते पाहणार आहोत. पोळ्याला बैलांच्या शिंगात शिंगोळे घालण्याची प्रथा आहे. शिंगोळे हे पारंपरिक पदार्थ असून चवीला खूप छान आणि कुरकुरीत लागतात. तर शिंगोळेला वेगवेगळे नाव आहे. कडबोले, कोडबले, शिंगाडे. नावामध्ये जसा फरक आहे तसेच पाककृतीमध्ये सुद्धा फरक पडतो. चला तर पारंपरिक पाककृती शिंगोळे कसे बनवावे ते पाहूया. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया पाव चमचा मीठ, एक चमचा साजूक तुपाचं कडकडीत मोहन घालू. साजूक तुपाचं कडकडीत मोहन घातल्याने शिंगोळे वातड न होता चांगले कुरकुरीत होतात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळ्या पिठाला व्यवस्थित तुपाचं मोहन लागल्या गेल्या पाहिजे अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून घट्ट पण छान मऊ कणिक मळून घेऊ. पाणी आपल्याला एकदम नाही घालायचे, अंदाज घेत घेत थोडं थोडं घालावे. घट्ट कणकेमुळे काय होईल, शिंगोळे वळताना एकदम सोपे जाईल आणि आकार देखील चांगला येईल. कणिक मळून झाल्यानंतर आपण उकड शिंगोळ्यांसाठी ज्या प्रकारे मुटकुळे तयार करतो अगदी तसेच मुटकुळे इथे तयार करायचे आहे आणि त्यापासून आपण शिंगोळे तयार करू. आता या कणकेतून एक छोटा गोळा घ्यायचा, हाताला थोडंसं तेल लावू आणि हातावर लांबट गोल करायचा. हे बघा, अशा प्रकारे लांब करून झाल्यानंतर त्याचे जे दोन्ही टोक आहेत ती एकमेकांना जोडायची आहे. आपल्याला त्यामध्ये बोट जाईल इतपत ते गोलाकार मोठं करायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे शिंगोळे वळून घ्यायचे आहे. तर इथे वळलेले सगळे शिंगोळे तयार आहे. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मध्यम आचेवर तेल तापवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे शिंगोळे तयार केलेले आहे ते तळून घेऊ. पण त्यापूर्वी पाहू तेल व्यवस्थित तापलंय किंवा नाही. त्यासाठी चिमूटभर मळलेली कणिक घालू. बघा, गोळा टाकताबरोबर वर आला आहे, म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये एक एक करून आपण शिंगोळे घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. अर्धे शिंगोळे मी आत्ता घातले आहे आणि अर्धे नंतर तळून घेऊ. शिंगोळे घातल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होते, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि झाऱ्याच्या मदतीने आलटून पालटून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्ही बघू शकतात किती छान सोनेरी रंग आलेला आहे. आता झाऱ्याच्या मदतीने एक्स्ट्रा तेल निथळून घेऊ आणि ताटात टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्यामध्ये तळलेले शिंगोळे काढून घेऊ.
आणि उरलेले शिंगोळे याच प्रकारे तळून घेऊ. तर सगळे शिंगोळे तळून झाले आहे. तर शिंगोळे खायला आणि बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी तयार झाले आहेत. गॅस बंद करूया. मग पोळ्याच्या दिवशी तुम्ही नक्की अशा प्रकारे शिंगोळे करून बघा. तुमच्या भागात याला काय म्हणतात हे देखील मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ही तर झाली शिंगोळेची रेसिपी. आता पोळ्याच्या दिवशी बैलपूजन कसे करावे त्याचा एक मी वेगळ्याने व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.